राजराजेश्वर दुर्गा माता की, राजराजेश्वर दुर्गा माता की.
बोल आता. कंटिन्यू.
नमस्कार, माझं नाव Swapnil विजय जोशी. मी या मंदिराचा पुजारी आहे. नाशिक रोड देवळाली गावाचे ग्राम दैवत श्री दुर्गा माता मंदिर. खूप वर्षापासून इथे हे मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे. इथे नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात केला जातो, साजरा केला जातो. परंतु या वर्षी कोरोना महामारी जे संकट आपल्या महाराष्ट्रावर किंवा विश्वामध्ये आलेलं आहे, तर या विश्वामधलं हे संकट जाण्याकरता तसेच सरकारने व महाराष्ट्र शासन यांच्या आदेशानुसार घरोघरी नवरात्र उत्सव साजरा करावा असं जे त्यांनी आवाहन केलेलं आहे, त्या आव्हानाला प्रित्यर्थ आम्ही आहे जे नवरात्र उत्सव आहे हे साध्या पद्धतीमध्ये आज साजरा करणार आहे. इथे भाविकांना मी एक विनंती करतो की आपण घरूनच ऑनलाईन सेवेमार्फत तुम्ही देवीचं दर्शन घ्यावं. त्यानंतर देवीचे घरूनच तुम्ही दर्शन घेऊन तिची मनोभावी सेवा करावी. आपल्या घरामध्ये ज्या मूर्त्या आहे, देवीच्या ज्या प्रतिमा आहे त्यांचं तुम्ही पूजन करावं. मंदिरामध्ये कृपया कोणी पण येऊ नका. तुम्हाला इथे सोशल मीडियाद्वारे देवीचं दर्शन व आरतीची सोय केलेली आहे. यूट्यूब, फेसबुक याच्यावर आम्ही लाईव्ह आरती दाखवणार आहे. तर सर्व भाविकांना विनंती आहे की या देवीचं दर्शन तुम्ही या सोशल मीडियामार्फत घ्यावं. जो यूट्यूबचा चॅनल किंवा फेसबुकचा चॅनल आहे त्याचे Swapnil Joshi guruji या अकाउंटवर आहे, तरी कृपया सर्वांनी लाईव्ह आरतीचा लाभ घ्यावा.
तसेच ही जी देवी मातेची मूर्ती आहे तिला मी एकच विनंती करतो की हे जे कोरोना महामारीचं संकट या विश्वावर आलेलं आहे हे लवकरात लवकर जावं आणि सरकारला माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही देवींच्या दर्शनाचे दार भक्तांसाठी उघडे करावे व सर्व भाविकांना विनंती आहे की माझं कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम तुम्ही राबवावी. त्यानंतर सुरक्षित अंतर ठेवावं, तोंडाला मास्क लावावा, त्यानंतर वेळोवेळी आपले हात स्वच्छ साबणाने धुवून घ्यावे.